नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गवारीची मालवणी पद्धतीने भाजी. चला तर मग ही गवार अशी हाताने तोडून घेतली आहे आणि त्यासाठी मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता घेतला आहे. हे पहा, आणि आज ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे ती एकदम पटकन बनणार आहे. कुकरमध्ये तेल टाकलं आहे, त्यावर मोहरी टाकली आहे आणि वरून थोडंसं जिरं टाकलं आहे. आता त्यावर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. हा पहा, कढीपत्ता तडतडला की आपण लगेचच त्यावर कांदा टाकून घेणार आहोत. कांदा चांगला आपल्याला लालबुंद होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला थोडंसं आता कांदा लवकर भाजण्यासाठी मीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा, चवीप्रमाणे मीठ टाकते मी. आणि आपल्याला कांदा आता पूर्ण लालबुंद होईपर्यंत, सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगला <clears throat> भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजला की त्याचा फ्लेवरही भाजीमध्ये छान उतरतो. आता त्यावर मी आता हळद टाकते. हळद झाली की आपल्याला मालवणी मसाला टाकायचा आहे. हा मालवणी मसाला मी घरगुतीच बनवते, त्यामुळे त्याचा स्वाद एकदम भारी येतोय. त्यावर आता आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटो झाले की आपल्याला आलं लसूणची पेस्ट त्यावर ॲड करायची आहे. हे पहा, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली, त्यामुळे ती हिरवी दिसते. टोमॅटो जरासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर त्यावर मी पाणी ॲड करते, जेणेकरून मसाला आपला करपू नये. सुगंध इतका छान दरवळतोय की खूपच छान पसरला आहे किचनमध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे. हे पहा, त्यानंतर मी त्यामध्ये भाजकं कांदा खोबऱ्याचं वाटण मालवणी पद्धतीचं जे असतं ते टाकते. थोडंसं तेलाची तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण ढवळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी ही गवार हातानेच मोडलेली आहे, कोवळी गवार आहे ही, आणि ती त्याच्यामध्ये ॲड करते. ही अशी मालवणी पद्धतीने गवारीची भाजी बनवतात, रस्सा भाजी बनते ही, आणि ही भाकरीसोबत एकदम अ अप्रतिम अशी लागते. आता त्यामध्ये मी पाणी ॲड करत आहे. पाणी टाकून आपल्याला आता ही भाजी दोन तीन शिट्ट्यापर्यंत बनवून घ्यायची आणि वरून मी आता हा कांदा लसूण मसाला टाकते, त्यामुळे सुद्धा भाजीला चांगला वास येतो. दोन शिट्ट्या आपल्याला आता करून घ्यायच्या आहेत.
हे बघा, पहिली शिट्टी झाली आहे आणि त्यानंतर दुसरी पण झाली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते, ही पहा अशा प्रकारे घट्ट भाजी बनते ही अशी, आणि ही भाकरीसोबत छान लागते. तुम्ही पण अशी भाजी बनवून पहा.